तर आपल्याला दोन्ही पण स्वीट अगोदरचे तयार झालेले आहेत आणि आता बनवणार आहोत आपण कुनाफा चॉकलेट. तर इथे मी पाणी गरम करायला ठेवलंय आणि त्यावरती व्हाईट चॉकलेट ठेवलेली आहे मेल्ट करण्यासाठी. नंतर करते मम्मी बाहेर आहे म्हणून.
हे बघा, व्हाईट चॉकलेट मस्त अशी मेल्ट झाली आहे आता. आता हिला आपण इथे काढून घेऊया साईडला आणि पायपिंग बॅग मध्ये आपल्याला ही चॉकलेट भरायची आहे. इथे ग्लास घेतला, यामध्ये पायपिंग बॅग ठेवलेली आहे. छान मेल्ट करून घ्यायची, त्यामध्ये गुठळी वगैरे नसायला पाहिजे, नाहीतर मग काय होईल, पायपिंग बॅग मध्ये ती अडकेल आणि आपण जे डिझाईन तयार करतो ते व्यवस्थित होणार नाही. अशा पद्धतीने पायपिंग बॅग मध्ये आपल्याला ही काढून घ्यायची आहे. तर आपण आता यामध्येच ना ही चॉकलेट पण मेल्ट होण्यासाठी ठेवूया. आणि अशी उरलेली चॉकलेट जी असते ना तिला अजिबात पाणी नाही लागलं पाहिजे, नाहीतर मग खराब होते ती पण. तिला लगेच पॅक करून ठेवायची.
गरम येते थोडी, तर हे अगोदर आपण कट करून घेऊया. तर यामध्येच मी ही चॉकलेट जी आहे ती कट करून घेते आणि हिला पण मग मेल्ट करून घेऊया आपण. प्लीज लाईक सबस्क्राईब करत चला, ही माझी विनंती आहे तुम्हाला. तुमच्या एक लाईकमुळे मला फार असं सपोर्ट मिळतो. लाईक सबस्क्राईब करत चला. तुम्हाला माझ्या असे छान छान वेगवेगळ्या रेसिपी बघायला आवडत असेल तर. हे बघा, पूर्ण चॉकलेट जी आहे ती मी इथे मेल्ट करून घेतली आता. आता ही ना आपण या गरम पाण्यावरती ठेवून द्यायचं आहे बघा. आणि गॅस थोडासा मोठा केलाय की चॉकलेट आपली छान अशी मेल्ट होते. हाय नेहा मॅडम. आता आपली चॉकलेट मेल्ट होते तोपर्यंत आपण काय करूया, याला ना थोडासा अगोदर कट करून घेऊया आपण. अगदी बारीक कट करूया. बारीक म्हणता म्हणता मोठंच झालं थोडंसं. आता त्याची डिझाईन बघूया आता. हे बघा, अशा पद्धतीने त्याला थोडीशी डिझाईन करून घेतली. आता याला दोन मिनिटं आपण फ्रीजमध्ये ठेवूया सेट होण्यासाठी. नेहा मॅडम आल्यात का? नेहा मॅडम अधून मधून कुठे गायब होत असता काय माहिती. हे बघा, चॉकलेट जी आहे ती आपली इथे मेल्ट करून घ्यायची आपल्याला. आणि हे जे त्यातलं जे सारण आहे ते तयार करून ठेवलेलं आहे मी.
हो, तुम्ही बघता रोज लाईव्ह. तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी आज चॉकलेट बनवतेय, कुनाफा चॉकलेट. तर हे मी त्याचं मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे अगोदरच. <laughs> हो हो हो, तुम्ही मिस नाही करत माहिती मला, फक्त मध्ये मध्ये गायब होता. तर आपण आता चॉकलेट मेल्ट करून घेऊया. आता गॅस बंद करूया. चॉकलेट आपली मेल्ट झाली छान, हे बघा. ती पण आपल्याला एका पायपिंग बॅग मध्ये भरून घ्यायची आहे. आता हे पण चॉकलेट आपण या पायपिंग बॅग मध्ये टाकून घ्यायचे.
तर बघा, हे जे चॉकलेट आपण ठेवलं होतं सेट होण्यासाठी ते सेट झालंय. आपण आता त्याच्यावरती दुसरी लेअर पण तयार करून घेऊया. तर हे तर फार गरम आहे अजून, बघूया आता. असं सगळीकडून आपल्याला हे चॉकलेट असं लावून घ्यायचंय त्याच्यावरती. आणि हे पण आपण फ्रीजमध्ये सेट करायला ठेवून देऊया आता. दोनच मिनिटात आपलं चॉकलेट जे आहे ते सेट होत आहे. तर हे बघा, हे जे मिश्रण आपण तयार करून ठेवलं होतं यामध्ये कंडेन्स मिल्क, पिस्ता आणि ज्या बारीक अशा शेवया असतात ना त्या मिक्स केलेल्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीचं हे मिश्रण आहे.
आणि ते आपली उर-, उरलेली जे चॉकलेट आहे ना तिला आपण छान असं पुन्हा पॅक करून ठेवून द्यायचं, नाही तर मग काय होते, खराब व्हायला लागते ती चॉकलेट लगेच. हे बघा, ही चॉकलेट ना सेट झाली अशी तर, है ना, थोडीशी बाकी आहे, वरचा आपण काढून घेऊया. आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला यामध्ये असं टाकून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने आपल्याला हे लावून घ्यायचं आहे त्यावर. आता हे जे उरलेलं चॉकलेट आहे ना ते आपल्याला याच्यावरती टाकून घ्यायचं. हे पण आता त्यामध्ये आपण सेट करण्यासाठी ठेवणार आहोत.
हे पण अजून थंडच होते. आता आपल्या चॉकलेटला सेट व्हायला पण वेळ आहे, तर मी आता तुम्हाला ते नंतरच्या लाईव्ह मध्येच दाखवेल की आपलं जे चॉकलेट आहे ते कसं तयार झालंय, कारण की त्याला पण वेळच लागणार आहे सेट व्हायला. चला तर मग नंतर भेटूया उद्याच्या लाईव्ह मध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.